नमस्कार विद्यार्थी मित्रांनो व पालकांनो, कधीकधी आपण आपल्या शाळेचे प्रमाणपत्र किंवा टी सी गुणपत्रक हरवल्यास किंवा द्वितीय प्रत मिळवण्यासाठी आपल्याला खूप काही खटाटोप करावा लागतो. हाच खटाटोप तुमचा कमी व्हावा या दृष्टिकोनातून मी तुम्हाला या द्वितीय गुणपत्रक कशा पद्धतीनं प्राप्त केले जातात व ते कोणत्या संस्थेमार्फत प्राप्त केले जातात याबद्दलचीच माहिती या आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला देत आहे. व्हिडिओ जर आवडला तर शेअर करा, कमेंट करा. S P H S P B N या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. त्याचबरोबर बेल आयकॉनला हिट करा, म्हणजेच तुम्हाला येणारे नवनवीन व्हिडिओ पाहायला मिळतील. तर चला मग आजच्या या व्हिडिओमध्ये गुणपत्रक कशा पद्धतीनं प्राप्त केले जातात आणि तो कोणता शासन निर्णय आणि क्रीडा विभागाकडून तो देण्यात आलेला आहे त्याबद्दलची सविस्तर माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. तर चला मग पाहूया. सर्वप्रथम महाराष्ट्र शासन शाला शालेय शिक्षण व क्रीडा विभाग यांच्याकडून आपल्याला दिनांक चार जानेवारी दोन हजार सोळा असा एक निर्णय किंवा शासन निर्णय देण्यात आलेला होता. त्या सदर शासन निर्णयाची आपण जर समजा प्रिंट काढली तर ती आपल्याला W W dot M H M A H A Maharashtra government या संकेतस्थळावर आपल्याला पाहायला मिळेल आणि त्याचा संकेतांक क्रमांकसुद्धा इथे मी तुम्हाला दिलेला आहे. हे सर्व काही आपल्याला प्राप्त होऊ शकतं. प्रपत्र क्रमांक अ शालेय शिक्षा व क्रीडा विभाग सेवा हमी कायदा विभागामार्फत पुरवण्यात येणाऱ्या सुविधांची माहिती इथे आपल्याला पाहायला मिळते. लोकसेवेचा तपशील, लोकसेवा पुरवण्यास पुरविण्यासाठी विविध केलेले कालमर्यादा, अर्जाचा विविध नमुना व असल्यास त्यास शुल्क किती लागते, माहिती देणाऱ्या अधिकाऱ्याचे पदनाम आणि आपण कोणाकडे अपील करायचं याबद्दलची माहिती इथे पूर्णपणे दिलेली आहे. तर आपण एक एक डिटेलमध्ये पाहूया. यातला पहिला आहे विद्यार्थ्याचा शाळा सोडल्याचा दाखला व द्वितीय दाखला. म्हणजे शाळा सोडण्याची टी सी किंवा द्वितीय जर पाहिजे असेल तर आपल्याला तीन दिवसाचा कालावधी दिला जातो. तीन दिवसाच्या कालावधीमध्ये ते आपल्याला प्राप्त व्हायला पाहिजे. त्यासाठी विद्यार्थ्यासाठी एका प्रति विद्यार्थी शंभर रुपये अशी फीस आहे. संबंधित शाळेचे मुख्याध्यापक आपल्याला द्वितीय दाखला किंवा शाळेची टी सी आपल्याला देत असतात. संबंधित शाळेच्या कार्यक्षेत्रातील केंद्रप्रमुख, वार्ड अधिकारी यांच्याकडे सुद्धा आपण अप्लाय करू शकतो. संबंधित शाळेच्या तालुक्याचे गट शिक्षण अधिकारी, शहरी साधन केंद्रप्रमुख यांच्याकडे सुद्धा आपण अर्ज दाखल करून तो मुख्याध्यापक मुख्याध्यापकपर्यंत पोहोचविला जातो. त्याच्यानंतरचा आहे स्थलांतर दाखला, पंधरा दिवसाचा कालावधी, प्रति विद्यार्थी त्यासाठी दोनशे रुपये फीस लागते.
संबंधित शाळेचे मुख्याध्यापक आणि त्याचप्रमाणे जे काही मी तुम्हाला अगोदर सांगितलं होतं की शाळेच्या मुख्याध्यापकांकडे सुद्धा आपण अर्ज करू शकतो किंवा संबंधित शाळेच्या कार्यक्षेत्रातील केंद्रप्रमुख, वार्ड अधिकारी यांच्याकडे सुद्धा तो अर्ज आपल्याला करता येतो. कशाचा? स्थलांतर दाखला, म्हणजे आपण एका ठिकाणाहून दुसऱ्या ठिकाणी टी सी घेऊन जात असू तर. त्यानंतर शाळेमधीलच आपले द्वितीय गुणपत्रक कशा पद्धतीनं प्राप्त करायचे. समजा उदाहरणार्थ एक मेला रिझल्ट लागला आणि तुम्ही काय केलं की तुमचा गुणपत्रक हरवला आहे, आता तुम्हाला शाळेसाठी किंवा इतर कामासाठी द्वितीय गुणपत्रक तुम्हाला पाहिजे आहे, तर त्यासाठी तुम्हाला सात दिवसाच्या कालावधीमध्ये तो द्वितीय गुणपत्रक देणं गरजेचं आहे. त्यासाठी शंभर रुपये फीस आकारली जाते. संबंधित शाळेचे मुख्याध्यापक आणि तुम्हाला सोबत सांगितल्याप्रमाणे शिक्षण अधिकारी किंवा शहर साधन केंद्र प्रमुख यांच्याकडे सुद्धा आपण अर्ज करून त्या शाळेतून आपण आपला द्वितीय गुणपत्रक प्राप्त करू शकतो. आता मात्र महत्त्वाचं, हे सर्व काही आतापर्यंतचे तीन भाग आपण पाहिले, हे पूर्णपणे शाळा लेवलवर आणि तालुका लेवलवर आपल्याला करता येतात. त्याच्यानंतर महत्त्वाचं येतो म्हणजे दहावीचा जो काही आपला गुणपत्रक आहे तो कशा पद-, पद्धतीनं प्राप्त करायचा त्याबद्दलची माहिती. माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र, द्वितीय परीक्षा गुणपत्रक व प्रमाणपत्रे जर आपल्याला प्राप्त करायचे असतील तर अर्ज मंडळास प्राप्त झाल्यानंतर तात्काळसाठी तीन, तीन दिवसाच्या आत तो पूर्णपणे आपल्याला देणं गरजेचं आहे. जर दहा वर्षाच्या आतील असल्यास अर्जाची किंमत दोन रुपये, पहिली प्रत घ्यायची असेल तर शंभर रुपये, दुसरी प्रत घ्यायची असेल तर दोनशे रुपये आणि तिसरी प्रत घ्यायची असेल तर तीनशे रुपये. अर्ज कुठं करायचा आहे तर विभागीय मंडळाचे सचिव, मुंबई, पुणे, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद किंवा आपण आणखीन पाहू शकतो अमरावती, त्याचबरोबर, अ, नागपूर, लातूर, कोकण या पद्धतीने. त्याच्यानंतर विभागीय मंडळाध्यक्ष त्याच पद्धतीने पूर्णपणे आणि बाजूला त्याचा फोन नंबर पण दिलेला आहे. हे दहा वर्षाच्या आतमधील, जर दहा वर्षावरील जास्त असेल तर अर्जाची किंमत दोन रुपये, पहिली प्रत दोनशे रुपयाला, दुसरी प्रत चारशे रुपयाला आणि तिसरी प्रत सहाशे रुपयाला. म्हणजे दहा वर्षाच्या आत असेल तर आपल्याला कमी किंमत लागते आणि दहा वर्षाच्या मागचे जर गुणपत्रक असतील, आपला हरवला असेल तर आपल्याला जास्त किंमत लागते. अर्जाची किंमत दोन रुपये, परंतु पहिली प्रत दोनशे रुपयाला, दुसरी प्रत चारशे रुपयाला आणि तिसरी प्रत आपल्याला सहाशे रुपयाला प्राप्त होते. तातडीने दोन दिवसामध्ये हवे असल्यास उपरोक्त किमती व्यतिरिक्त आपल्याला शंभर रुपये एक्स्ट्रा भरावे लागतात. समजा उदाहरणार्थ मला तिसरी प्रत पाहिजे आहे, इथं सहाशे रुपये किंमत आहे, तर मला शंभर रुपये जास्त देऊन दोन दिवसाच्या आत मी ते घेऊ शकतो. या पद्धतीनं आपण मंडळाच्या गुणपत्रिका किंवा सनद आपण प्राप्त करू शकतो. त्यानंतर पाचवा मुद्दा येतो माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा परीक्षा प्रमाणपत्र, प्रोव्हिजनल प्रमाणपत्र. समजा रिझल्ट लागायचा आहे, आपल्याला माहीत झालं आहे ऑनलाईन रिझल्ट लागला आहे आणि आपल्याला प्रमाणपत्र पाहिजे आहे, तर प्रोव्हिजनल प्रमाणपत्र त्याला म्हणतात. आठ दिवसाचा कालावधी दिला जातो आणि त्यासाठी आपल्याला दोनशे रुपये फीस प्रति विद्यार्थी भरावी लागते. कुठे भरायची तर विभागीय मंडळाचे सर्व काही कार्यालय म्हणजे पुणे, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद, अमरावती, नागपूर, लातूर, कोकण विभाग आणि राज्य मंडळ अध्यक्ष पुणे यांच्याकडे सुद्धा आपण हा अर्ज करू शकतो. कोणत्या विद्यार्थ्यांसाठी, समजा उदाहरणार्थ ऑनलाईनमध्ये आज रिझल्ट लागलाय आणि आठ दिवस गुणपत्रक यायला बाकी आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी आपण दोनशे रुपये भरून दुसऱ्या दिवशी प्रोव्हिजनल गुणपत्रक आपण प्राप्त करू शकतो. त्यानंतर माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा गुणपडताळणी पंधरा दिवसाचा कालावधी आहे. रुपये प्रति विषय म्हणतोय मी, प्रति विषय पन्नास रुपये. गुणपडताळणीसाठी प्रति विषय पन्नास रुपये याप्रमाणे आपण गुणत गुणपडताळणीचा अर्ज करू शकतो आणि त्यामध्ये आपले वाढीव गुणसुद्धा आपल्याला मिळू शकतात किंवा जे आहेत ते आपल्याला ॲज is it जशाला तसे गुण आपल्याला प्राप्त पाहायला मिळतील. परत पुन्हा कार्यालय कोणते तर तेच विभागीय मंडळाचे जे काही ज्या विभागातून आपण परीक्षा दिलेली आहे. उदाहरणार्थ मी दहावीला औरंगाबाद विभागातून परीक्षा दिली असेल तर मी औरंगाबाद विभाग एस एस सी बोर्ड यांच्याकडे अर्ज करेल. तशा पद्धतीनं तुम्ही ते करू शकता. त्यानंतर सातवा मुद्दा येतो माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळा प्रमाणपत्र परीक्षा निकालानंतर उत्तरपत्रिकेची काय म्हणतो तो छायांकित प्रत प्राप्त करणे. किती दिवसाचा कालावधी दिला आहे? तीस दिवसाचा. प्रति विषय चारशे रुपये. विद्यार्थ्यांनो, आपण दहावीचे गुण प्राप्त केले पण आपल्याला असं वाटतं की आपल्या विषयामध्ये आपल्याला कमी गुण प्राप्त झालेले आहेत, मग या विषयामध्ये जर तुम्हाला जास्त गुण पडतात असं तुम्हाला माहीत असेल तर त्याची झेरॉक्स प्रत तुम्हाला मिळते, तेही तीस दिवसाच्या आत. आणि विशेष म्हणजे चारशे रुपये एका विषयास. समजा उदाहरणार्थ मला इंग्रजी विषयाची उत्तरपत्रिका पाहिजे तर मला चारशे रुपये भरावे लागतील आणि मला सोबतच गणिताच्या पण पाहिजे आहेत तर मला पुन्हा चारशे रुपये भरावे लागतील. एकूण मला आठशे रुपये भरावे लागतात. म्हणजे जेवढे विषय आपण त्याची छायांकित प्रत घेतोय, झेरॉक्स प्रत घेतोय, तेवढ्या विषयाची चारशे रुपयेप्रमाणे फीस भरावी लागते. अर्ज कुठं करायचा आहे त्याच विभागानुसार आपल्याला अर्ज करता येतो आणि आपण त्यावर चॅलेंजसुद्धा करू शकतो की मला या विषयामध्ये कमी गुण प्राप्त झालेले आहेत तर मला याच्यामध्ये जास्त गुण हवे आहेत, आपल्या विषय शिक्षकाकडून ते आपण पूर्णपणे करू शकतो. सहसा असं खूप जणांना वाटतं की आता काय करावं नेमकं, तर ही त्यासाठी पद्धत आहे. आपण निकाल लागल्यानंतर तीस दिवसाच्या आत आपण आपल्या उत्तरपत्रिका प्राप्त करून घेऊ शकतो, तेही चारशे रुपयामध्ये, आणि त्यावर आपण चॅलेंजिंग करू शकतो की मला या विषयामध्ये कमी गुण आहेत, मला एवढे गुण पडायला पाहिजेत. त्याच पद्धतीनं आपण इथे पुणे, नाशिक, कोल्हापूर, औरंगाबाद, अमरावती, नागपूर, कोकण, लातूर यामध्ये आपण ते टाकू शकतो. त्याच्यानंतर बाहेरून परीक्षा देणारे जर कोणी विद्यार्थी असतील तर त्यासाठी हे आहे खाजगी उमेदवार परीक्षेसाठी प्रविष्ट होणे मंडळाच्या वार्षिक वेळापत्रकाप्रमाणे. नाव नोंदणी अर्ज दहा रुपये, नाव नोंदणी व नोंदणी प्रमाणपत्र शुल्क हजार रुपये, विलंब शुल्क शंभर रुपये व अतिरिक्त शुल्क प्रतिदिन. जर तुम्ही विलंब झाला तर तुम्हाला जास्त फीस भरावी लागते आणि वेळापत्रकानुसार जर फीस भरली तर तुम्ही हजार रुपयामध्ये बाहेरून दहावीची आणि बारावीची परीक्षा देऊ शकता. त्यासाठी तुम्हाला विभागीय मंडळाचे जे काही कार्यालय आहे त्या कार्यालयामध्ये तुम्ही इथे देऊ शकता. त्याच्यानंतर नववा मुद्दा येतो लॅमिनेशनसह गुणपत्रक प्रमाणपत्र उपलब्ध करणे. मूळ गुणपत्रक निकालाच्या दिवशी त्यासाठी पुढील प्रमाणपत्र पंधरा दिवसाच्या आत तुम्ही ते मागू शकता. लॅमिनेशनसह मूळ गुण गुणपत्रक दहा रुपये. मूळ प्रत दिल्यानंतर लॅमिनेशनशिवाय तीन महिन्याच्या आत जर प्राप्त करायचे असेल तर दोनशे रुपये तुम्हाला द्यावे लागतात. पुन्हा परत आणखीन कुठे अर्ज करायचा तर विभागीय मंडळाचे अधिकारी यांच्याकडे. त्याच्यानंतर शासकीय वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षेसाठी संस्थांना परीक्षा परिषदेशी संलग्नता देणे यासाठी जर अर्ज करायचा असेल तर शंभर रुपयाचा स्टॅम्प पेपरवर तुम्हाला हे द्यावं लागतं आणि पाचशे रुपयाचा धनाकर्ष म्हणजे डी डी हा द्यावा लागतो. तो कुठे द्यावा लागतो? महाराष्ट्र संचालक राज्य परीक्षा परिषद मंडळ पुणे यांच्याकडे द्यावा लागतो आणि तो तुम्हाला तीस दिवसाच्या आत सुद्धा देता येतो. त्याच्यानंतर वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा प्रमाणपत्र दुरुस्ती जर असेल पंधरा दिवस, पहिल्या वर्षासाठी तुम्हाला शंभर रुपयाचा डी डी लागतो, दुसऱ्या एक वर्षानंतर तुम्हाला दोनशे वर्षाचा डी डी लागतो. किंवा चुकलेले गुणपत्रक असतील तर तुम्हाला या पद्धतीनं फीस भरून महाराष्ट्र संचालक महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडे तो देणं गरजेचा आहे. त्याच्यानंतर वाणिज्य प्रमाणपत्र परीक्षा प्रमाणपत्राची द्वितीय प्रत तुम्हाला जर पाहिजे असेल तर वीस रुपयाचा स्टॅम्प पेपर, आता वीस रुपयाचा स्टॅम्प पेपर नाहीच आहे म्हणजे शंभर रुपयाचा द्यावा लागतो, पंधरा दिवसाचा कालावधी दिलेला आहे. पेपरवर प्रतिज्ञापत्र लिहून दोनशे रुपयाचा डी डी तुम्हाला यांच्या नावे द्यावा लागतो आणि त्यानुसार तुम्ही ते प्राप्त करू शकता. विद्यार्थ्यांनो, महत्त्वाचं म्हणजे डी एड गुणपत्रक प्रमाणपत्राची द्वितीय प्रत पंधरा दिवसाच्या आत गुणपत्रक रुपये पाचशे, प्रमाणपत्र रुपये पाचशे अशा दोन्ही पद्धतीने आपण घेऊ शकतो. म्हणजे डिग्री आणि गुणपत्रक आपल्याला पाचशे पाचशे रुपये देऊन डी एडची द्वितीय गुणपत्रिका आपल्याला प्राप्त करता येते. संचालक महाराष्ट्र राज्य परीक्षा राज्य परीक्षा परिषद पुणे यांच्याकडे तो आपण करू शकतो आणि शिक्षण आयुक्त शिक्षण यांच्याकडे सुद्धा आपण ते अर्ज करू शकतो. डी एड गुणपत्रकाची पडताळणी म्हणजे गुणांची पडताळणी जर करायची असेल तर पंधरा दिवसाच्या आत निकाल लागल्यानंतर शंभर रुपये देऊन आपण अर्ज करू शकतो. आणि डी एडची उत्तरपत्रिकेची पडताळणी पंधरा दिवसाच्या आत परत पुन्हा प्रतिविषय शंभर रुपये देऊन आपण संचालक महाराष्ट्र राज्य प परीक्षा परिषद पुणे यांच्याकडे आपण ते देऊ शकतो. या पद्धतीनं आपण पूर्णपणे आपले गुणपत्रक किंवा काही हरवल्यास किंवा इतर काही झाल्यास, खराब झाल्यास आपण द्वितीय प्रत, तृतीय परत आणि कुठलीही प्रत आपण प्राप्त करू शकतो. त्यासाठी आपल्याला लागणारा शुल्क आणि कुठे अर्ज करायचा याबद्दलची माहिती मी तुम्हाला दिलेली आहे. सोबत कोणत्या वेबसाईटवरती घ्यायचं आहे, पाहायचं आहे तर ते सुद्धा अधिक तुम्हाला जर याची माहिती पाहिजे असेल तर कार्यालयांचे पत्ते मी सुद्धा सोबत याच्या देत आहे. पुणे विभागाचा, अमरावती विभागाचा, शिवाजीनगर पुणे बालचित्रवाणीचा, नाशिक, त्याच्यानंतर शिवाजीनगर पुणे, अंबाजोगाई रोड लातूरचा, त्याच्यानंतर <clears throat> Chhatrapati संभाजीनगरचा स्टेशन रोड, त्याच्यानंतर पुणे सदाशिवपेठ, त्याच्यानंतर विभागीय कार्यालय मुंबई, त्याच्यानंतर आंबेडकर मार्ग पुणे आणि कोल्हापूर. या पद्धतीनं प्रमाणपत्राची पत्ते एकदा तुम्ही काळजीपूर्वक स्क्रीनशॉट काढून ठेवू शकता. आणि अधिक माहितीसाठी कृपया विभागीय मंडळाशी संपर्क साधावा. त्यांचे फोन नंबरसुद्धा या पत्रावर दिलेले तुम्हाला पाहायला मिळतील. तुम्ही याचा स्क्रीनशॉट काढून तुम्ही तुमचा अर्ज अप्लाय करू शकता आणि तुम्ही तुमचे गुणपत्रक प्राप्त करू शकता. म्हणजेच विद्यार्थ्यांनो, तुम्हाला जर यामध्ये आपल्याला आणखीन काही चांगल्या पद्धतीनं जर गुणपत्रक प्राप्त करायचे असतील तर त्यासाठी तुम्ही या वेबसाईटचा उपयोग करून तुम्ही तुमचे गुणपत्रक प्राप्त करू शकता. व्हिडिओ आवडल्यास नक्कीच शेअर करा, कमेंट करा, लाईक करा आणि गरजूपर्यंत हा व्हिडिओ पोहोचा. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना माझा नमस्कार.